सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकतात तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन ची। हजार सातशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा बटाटा मार्केट आवक सातशे क्विंटल क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर, दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक नऊ हजार पाचशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर आवक पाच हजार चारशे साठ क्विंटलची कमीत कमी दर, दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पारनेर आवक चार हजार आठशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर तेराशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील धन्यवाद